नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. नैवेद्य म्हटला की shira हे समीकरणच झालेलं आहे. आता आपण फक्त तो shira वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, म्हणजेच suji ka halwa. राजस्थानी पद्धतीने आपण हा करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला रवा एक वाटी लागेल. रवा मंद गॅसवर आधीच कोरडाच भाजायचा आहे. त्यानंतर तूप अर्धी वाटी घालायची आहे. रवा त्यात भिजला पाहिजे इतपत तूप पाहिजे. आता मंद गॅसवर आपल्याला तो रवा भाजत राहायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे. रवा एकसारखा भाजला गेला पाहिजे. आता रवा लालसर झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये गव्हाचे पीठ दोन चमचे टाकायचं आहे. आता गव्हाचे पीठ ही छान असं मंद गॅसवर भाजायचं आहे. पीठ भाजले की नाही आपल्याला वासावरूनच कळू शकते. आपल्या आवडीनुसार बदामाचे काप टाकायचे आहेत किंवा आणखीन कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता. आता आपलं हे पीठ आणि रवा खूप छान भाजला गेलेला आहे. दोन कप गरम पाणी घालायचं आहे. पाणी थोडं थोडं हलवत हलवत घाला. सुरुवातीला आपल्याला हे पातळ वाटेल, पण जसं जसं ते रवा आणि पीठ शिजेल तसं ते घट्ट व्हायला सुरुवात होते. आता थोडासा घट्टपणा आलेला आहे, तेव्हा आपण साखर पाऊण वाटी टाकूया. साखरेचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता.
आता परत एकसारखं व्यवस्थित हलवून घ्या. हे सगळं मंद गॅसवर करायचं आहे. आता साखर विरघळली की एक पाच मिनिटं झाकून ठेवा. आता पाच मिनिटांनी आपण बघूया. तर व्यवस्थित त्याला घट्टपणा आलेला आहे. हा shira खूप घट्ट असा नसतो, थोडासा असा मऊसर आणि पातळच असतो. सगळं व्यवस्थित हलवून घ्या. आता वेलदोडीची पावडर एक चमचा टाका, तीही मिक्स करून घ्या. आता देवाच्या नैवेद्यासाठी आपला सुजीचा हलवा तयार आहे. वरून बदामाचे काप घाला आणि देवाला नैवेद्य दाखवू शकता. अशी पटकन होणारी रेसिपी suji ka halwa जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.